मुन्ना, झुंड में तो सुअर आते हैं, शेर अकेला ही आता है।
माननीय पालकमंत्री संजय शिरसाट साहेब यांचं आगमन झालेलं आहे.
हॅलो हॅलो.
प्रिय पालक कुटुंब प्रमुख आदरणीय संजयजी शिरसाट साहेब या ठिकाणी यांचं आगमन झालेलं आहे. कुटुंब प्रमुख आदरणीय साहेबांना विनंती करतो की त्यांनी
आज बोलतो देतो शुभेच्छा, आज बोलतो देतो शुभेच्छा. म्हणे नेता आहे सच्चा. वाढदिवस आहे आज आमच्या महेंद्र भाऊचा. आज बोलतो देतो शुभेच्छा. पण नेता आहे सच्चा आमच्या महेंद्र भाऊचा. वाढदिवस आहे आज आमच्या महेंद्र भाऊचा. वाढदिवस आहे आज आमच्या महेंद्र भाऊ. हे, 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 हे. झाला समाज हा गोळा, झाला समाज हा गोळा.
महेंद्र भाऊ आहे आपला मनाचा मोकळा रे आहे. क्योंकि हम जब हंसते हैं तो गुलशन को खिला देते हैं और हम जब गरजते हैं तो पहाड़ों को हिला देते हैं। अरे हमें जलाने की बात मत करो, वरना हम तो जलते हैं, लेकिन जलाने वालों को भी जला देते हैं। महेंद्र भाऊ।
या ठिकाणी कामगार नेते बंडूजी कांबळे साहेब आलेले आहेत. त्यांना मी विनंती करतो की दोन शब्द त्यांनी महेंद्र भाऊ सोनवणे यांच्या बद्दल दोन शब्द व्यक्त करायचे. शुभेच्छा बरं बंडूजी कांबळे साहेब.
करायचं आहे. या ठिकाणी कृपया दोनच मिनिटांमध्ये या ठिकाणी वाढदिवसाचा हा कार्यक्रम आपल्या समोर संपन्न होणार आहे. तरी मी आपल्या
काय गाव संधू भाऊ?
वाढदिवस आहे आज आपल्या महेंद्र भाऊचा.
व्यासपीठावर उपस्थित मला वाटतं सर्वच पक्षाचे नेते लोक आलेले आहेत. महेंद्राकडे जा जादूच अशी पाहतो एकीकडं काम दाखवतो दुसरीकडं, म्हणून मला वाटतं या ठिकाणी सर्वांचे नाव मी घेत नाही, सर्वच मान्यवर आलेले आहेत. महेंद्रचा आज वाढदिवस, मला वाटतं आंबेडकर नगरमध्ये सर्वात मोठा वाढदिवस हा तुझा मला पहिल्यांदा पाहायला मिळालेला आहे. सगळे माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे. फटाक्याची आतिषबाजी चालू आहे. मी सकाळी उठल्यानंतर पेपर पाहिला, पेपरमध्ये कालच मी नागपूरहून आलोय. सकाळी पेपर पाहिला, महेंद्र सोनवणेचा वाढदिवस. मी म्हणलं आज गेल्याशिवाय काही गत्यंतर नाहीये. महेंद्रचा एक स्वभाव मला आवडतो, तो बोलतो फटकन, म्हणजे माझा थोडासा गुण तुझ्यात आलेला आहे म्हणायला हरकत नाही, परंतु प्रेमही तेवढा करतो. मला जेव्हा जेव्हा भेटतो त्या टायमाला सांगत असतो, भाऊ असं झालं, भाऊ तसं झालं, भाऊ हा माणूस बरोबर नाही का बरं का, आणि त्या माणसाच्या तोंडावर सांगतो. आजकाल राजकारणामध्ये असं लोक सांगत नाही, मागून काड्या करणं जो प्रकार असतो तो वेगळा असतो. परंतु महेंद्र, तू या आपल्या सगळ्या समाज बांधवामध्ये एवढा चांगल्या पद्धतीने काम करतो, खरं तर तुला मनापासून आमच्या सर्वांतर्फे शुभेच्छा आहे. तू या भागाचं नेतृत्व करतोस, या प्रत्येकाच्या सुखादुखात जातोस, ही संधी ह्या लोकांनी दिलेली आहे. समोर बसलेले ज्यांना माता भगिनी असतील, बांधव असतील, यांना कधी विसरायचं नाही. जोपर्यंत समाज तुझ्या पाठीशी आहे तोपर्यंत तुझं कोणी काही वाकडं करू शकत नाही, एवढं लक्षात ठेव. काय अपेक्षा आहे त्या लोकांना? काही नाही. आपण पूर्वी कधी पाहिलं असेल, आता इथं अनेक लोक बसलेले, आपल्या मुलाचा वाढदिवस दोन लोकांच्या सानिध्यात, आई वडील असतात, लहान मुलगा असतो, छोटासा केक आणला, कापला, झाला वाढदिवस. परंतु तुझा वाढदिवस आज इतक्या मोठ्या प्रमाणात होतो जे स्वप्नातही तू कधी विचार केला नसशील की माझ्यासारख्याचा वाढदिवस एवढा मोठ्या प्रमाणात होईल, एवढे लोक येतील. हे लोक प्रेमाखातर आलेले आहेत, ज्यांना कधी यांचा विश्वासघात होता कामा नये, हे लक्षात ठेवलं पाहिजे. बाबासाहेबांनी जे आपल्याला शिकवलं, बाबासाहेबांनी आपल्याला जे सांगितलंय, बाबासाहेबांनी कधी असं म्हणलेलं नाही की मी मोठा आहे. त्यांनी सांगितलं माझा समाज मोठा आहे म्हणून मी मोठा आहे. समाजाला पहिले प्राधान्य दिले आणि म्हणून या लोक लोकांचा प्रेम तुझ्यावर आहे. किती वर्ष झालं आता?
पाहिलं, मी पहिले म्हणलो होतो मग पाहतो एकीकडं बोलतो एकीकडं, आताही म्हणतो वय सांगता येत नाही. अरे बायको बाजूला बसली त्याच्या तरी लाज ठेव. अठरावा संपला एकोणीस मध्ये गेला असशील. आयुष्यामध्ये वाढदिवस यासाठी साजरा करायचा असतो की आतापर्यंत आपल्या आयुष्यामध्ये जे काही काम केलं त्या कामाचं लोकांसमोर येऊन सादरीकरण करणं आणि देवाकडे हीच प्रार्थना करणं, हे भगवंता तू आम्हाला जे आयुष्य दिलं आजचा दिवस हा माझा आहे असं समजून मी गेली जी काही अनेक वर्ष या समाजामध्ये काम करतोय, मला.